आज देशभरात सगळीकडे रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील हे मुंबईहून देखील आपल्या मतदारसंघातील बहिणींसाठी खास राखी बांधून घेण्यासाठी मतदारसंघात आले. आपल्या लाडक्या भाऊंना राखी बांधायला मतदारसंघातील महिलांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. हर एक बहिणींचे प्रेम पाहून आमदार शिवाजीराव पाटील भावूक झाले होते. आयुष्यात आई बहिणींचे प्रेम मिळाले ह्यातच मी समाधान, असे शिवाजीराव पाटील म्हणाले. आजच्या या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
कुणाची कुणाची पुण्य माहीत नाही, तर तुमच्या स्वरूपात मला आईचं स्वरूप, माझ्या बहिणीचं स्वरूप आणि तुमच्या स्वरूपात मला प्राप्त झालं. आणि तुमचं ही संख्याबळ बघून जेव्हा चित्राताई वाघ आल्या तेव्हा तुमची ती भावना बघून नंतर मला असं वाटलं की शिवाजी मागे वळून बघायची गरज नाही, बहिणी तुझ्या पाठीशी आहे. आणि कुठल्या प्रत्येक पुरुषाच्या मागे कोणतरी स्त्री असतेच ना, तसं माझ्या आईच्या रूपात, बहिणीच्या रूपात तुम्ही होतात. आणि म्हणून मला कुठे असं हे लागलं नाही, गालबोट लागलं नाही. चांगल्या निवडणुका पार पडल्या, तुम्ही चांगला लढा दिलात आणि अपेक्षित असा विजय तुम्ही साधलात. खरंच तेवढ्याने तुम्ही तुमचं काम केलं. ह्याच्या पुढच्या सगळ्या माझ्या बहिणींसाठी, आमच्या लेकी बहिणींसाठी की आमच्या आईसाठी मला ज्या ज्या मी शब्द बोललो होतो तेवढे तुमच्या निदर्शनाला येतील. माझी सगळी कामं व्यवस्थित सुरू आहेत. काही कामाला दिसायला एक वर्ष लागेल, काही कामं दिसायला दीड वर्ष दोन वर्ष लागतील. मोठी कामं आहेत, अशा तुम्ही असाधारण काम आहेत, म्हणजे तुम्ही डोक्यात विचारात पण घेऊ शकत नाही एवढी मोठी कामं आहेत. म्हणजे आमच्या मुलांचे शिक्षणचे असतील, नोकरीचे असतील, महिला भगिनींसाठी रोजगारचे असतील, बचत गटाच्या रो-, चांगल्या आपल्याला ते बघायचे आहेत. बचत मार्फत आपल्या प्रत्येक माझ्या बहिणींना कुठेतरी आधार व्हावा असं एक चांगलं योजना आपल्याला राबवायची आहे. आणि आत्ता आपल्या लेकी बहिणींसाठी ह्या महिन्यातच मला वेळ नाही, सगळं बघतोय आम्ही, दहा पंधरा बसेस आणि पाच ॲम्ब्युलन्स आपण करतोय. आणि बेळगाव बेंगलोर रस्ता मुख्यमंत्र्यांपासून पत्र दिलं, तो कायमस्वरूपी चांगला रस्ता, दहा दहा मीटरचा रस्ता तो होईल. परत भविष्यात बघायची गरज नाही, सगळेच रस्ते होतील. आणि शक्तिमान भक्तिमार्ग खूप त्याच्यासाठी जोर लावतोय. म्हणजे साहेबांना सगळ्या तो व्हावा आपल्या इथून ही खूप प्रामाणिक इच्छा आहे. ते झाल्यामुळे आपल्याला दोन टोल नाके सोडून डायरेक्ट कोल्हापूर एक सव्वा तासात आपण जाऊ शकतो, जे तीन तास लागतात, दोन टोल भर लागतात. पंढरपूर आपण कमीत कमी तेवढाच अंतर एकदम सुसाट असतील सगळे. हा भक्तिमार्ग म्हणून आपण सर्व करतोय. त्या भक्तिमार्गाच्या माध्यमातून आपल्या भागात खूप प्रचंड प्रमाणात रोजगार येणार आहेत आणि सगळीच आपण हा देशाशी जोडणारा हा भक्तिमार्ग शक्तिमार्ग आहे. म्हणून भविष्यात मला भविष्यात चिंता नाही आहे आणि सगळ्या गोष्टी आपल्यासमोर मी हे करत नाही, कारण आत्ता मला तातडीने एक सैनिक भवन एक दहा कोटी रुपये मी सैनिक बांधवांशी आता बसतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय. एक सैनिक भवन कायमस्वरूपी त्यांनी मला मदत केली म्हणून त्यांना शब्द दिला होता, म्हणून त्यांना मी आत्ताच मी सुरुवात करतोय. गणपतीच्या आतमध्ये कुठं जागा बघून ते डिसिजन घ्यायचं आहे. महिला बचत गट गटामार्फत आपल्याला बघितलं काजू काजू बोर्डावरती आपले रोजगार आहेत, कारण आपला एक चांगला रोजगार आपल्याला भविष्यात नंतर मोठा होईलच. सध्याच्या परिस्थितीत जिथं जिथं ज्या ज्या भागामध्ये आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण बसून करणार आहे. लोकांचा वेगळा असेल, मुख्यमंत्री खास करून येतील आणि वीस तारखेला ही दहीहंडी आपल्या नेसरी भागातच आपली परत होणार. आणि त्यानंतर आपल्याला फक्त विकास कामाच्या दृष्टिकोनात आपण काम सुरू करतोय. काही बांधवांच्या आपल्या कोणाकडे असं कोण तिकडे लक्ष द्यायचं नाही. आपला संघटना गावागावातला आपला करा, बचत गटामार्फत सगळे चांगले बचत गट बांधा आणि तुम्ही जरा सुचवा.